Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
भाताच्या आगार समजल्या जाणाऱ्या भोर तालुक्यात पावसाने सुरुवातीच्या काळात जोरदार हजेरी लावल्याने भात पिके जोमात आली होती. मात्र सध्या पावसाने दडी मारल्याने भात पिकांमध्ये पाणी नाही. या कारणास्तव भात पिके धोक्यात आल्याचे चित्र आहे. तालुक्यातील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत असून सध्या पाणी पाणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. समोर आपण पाहतोय, भात शेतामध्ये पाणी नसल्याने पूर्णतः भात पीक वाळून चालले आहे, तर शेतीला भेगा पडल्याचे समोर दिसत आहे. धोक्यात आलेली भात शेती वाचवण्यासाठी शेतकरी ओढे नाल्याचे पाणी आणून शेतामध्ये देत असतानाचं चित्र आपण समोर पाहत आहे. समोरच पूर्णतः वाळून गेलेले भात शेत आहे आणि या शेतामध्ये शेतकरी पाईपलाईनद्वारे पाणी देत आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.